शेतकऱ्यांसाठी पंधरा ऑगस्टच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरीपात भात लागवडीत चार पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ, कापूस व इतर पेरणी क्षेत्रात मात्र घट. प्रादेशिक हवामान केंद्राच्या माहितीनुसार पुढील चार दिवसात मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. पावणे दोन लाख शेतकऱ्यांना बोनस. एक रुपयात पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्यासाठी मात्र दुर्लक्ष केले. योजना बहिणींसाठी नसून मते विकत घेण्यासाठी. महाविकास आघाडीचे सरकार असल्यास लाडक्या बहीण योजनेच्या रकमेत वाढ करू. कृषी सचिवांच्या तडकाफडकी बदलीमुळे प्रशासनाला धक्का. लागोपाठ तीन वरिष्ठांच्या बदल्यांमुळे कृषी खाते चर्चेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदा खरीपाचा पेरा वाढला. तेलबियांना अधिक पसंती, पेरणीत एक पॉईंट चार टक्क्यांनी वाढ.